साईनाथ, महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार विनायक राऊत हे आपला लोकसभेचा उमेदवारी अर्ज उद्या दाखल करणार आहेत. काय अधिकची माहिती द्याल?
निश्चित चिन्मय, खरं तर महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आताचे विद्यमान खासदार आहेत विनायक राऊत <clears throat> हे उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. दिनांक सोळा एप्रिल रोजी सकाळी ठीक साडे अकरा वाजता रत्नागिरी येथील जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये विनायक राऊत हे आपला उमेदवारी अर्ज दाखल करतील.
हम्म.
खरं तर विनायक राऊत यांच्या प्रचाराचा नारळ जो आहे तो अगदी काही मागच्या कित्येक दिवसां अगोदर अगोदरच तो फुटलेला होता. गावागावांमध्ये विनायक राऊत या प्रचाराच्या दरम्यान पोहोचलेत आणि आता उद्या सोळा तारीख रोजी सोळा एप्रिलला सकाळी साडे अकरा वाजता रत्नागिरीतल्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये विनायक राऊत आपला उमेदवारी अर्ज दाखल करतील. यावेळी हजारोंच्या संख्येनं कार्यकर्ते विनायक राऊत यांना समर्थन देण्यासाठी या उमेदवारी अर्ज दाखल करतेवेळी त्या ठिकाणी उपस्थित असतील, अशा पद्धतीची माहिती देखील उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेकडनं देण्यात आलेली आहे.
हम्म.
त्याचप्रमाणे चिन्मय, रत्नागिरी आणि sindhudurg जिल्ह्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद नेमकी किती आहे हे चित्र सुद्धा उद्या या शक्ती प्रदर्शनाच्या निमित्तानं मतदारसंघासमोर येणार आहे.
हम्म.
त्यामुळे उद्याचा दिवस एकूणच या राजकीय घडामोडींच्या अनुषंगानं विनायक राऊत हे आपला उमेदवारी अर्ज दाखल करत असताना त्या ठिकाणी पाहायला मिळणारं जे शक्ती प्रदर्शन आहे या शक्ती प्रदर्शनासाठी तितकाच महत्वाचं एवढं निश्चित आहे. चिन्मय
साईनाथ, निवडणुकीला अवघे तेवीस दिवस शिल्लक राहिलेत. महायुतीचा उमेदवार अजून काही जाहीर करण्यात आलेला नाही आहे. कधीपर्यंत उमेदवार जाहीर केला जाईल? काय सूत्रांची माहिती?
चिन्मय खरं तर सूत्रांकडनं माहिती हाती येते की उद्या विनायक राऊत जे आहेत ते आपला <clears throat> उमेदवारी अर्ज दाखल करतील <clears throat> आणि त्यानंतर कदाचित उद्या दिवसभरात किंवा अगदी सतरा तारीखपर्यंत महायुतीचा नेमका उमेदवार कोण असणार आहे याचं चित्र सुद्धा स्पष्ट होईल अशी माहिती सूत्रांकडनं हाती येते.
हम्म.
खरं तर हे पुढील एक दोन दिवस जे आहेत ते sindhudurg रत्नागिरी जिल्ह्यासाठी राजकीय घडामोडींसाठी तितकेच महत्वाचे ठरणार आहेत. आताच्या घडीला चिन्मय, रत्नागिरी sindhudurg लोकसभा मतदारसंघात आपण देखील फिरतो, गावागावांमध्ये पोहोचतो आणि एकूणच ह्या रणांगणामध्ये वातावरण जे आहे हे निवडणुकीच्या वातावरणाला रंगत यायला सुरुवात झालेली आहे.
हम्म.
एकदा काही महायुतीचा उमेदवार नेमका कोण असेल ते उमेदवार रिंगणामध्ये उतरल्यानंतर खऱ्या अर्थानं चिन्मय एकूणच या संपूर्ण राजकीय चित्राला कुठेतरी वलय प्राप्त झालेलं चित्र या निमित्तानं पाहायला भेटेल एवढं निश्चित आहे.
हम्म.
पण पुढील एक दोन दिवसामध्ये महायुतीचे उमेदवार जाहीर होतील अशा पद्धतीची माहिती सूत्रांकडनं हाती येते. चिन्मय.
धन्यवाद साईनाथ आपण दिलेल्या माहितीसाठी.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.